हातभट्टी गावठी दारूने अनेकांचा जीव गेला तर अनेकांच्या आजारांवर विपरीत परिणाम झाला. अशा स्थितीमध्ये अमरावती शहरातील वडाळी भारतनगर पारधी बेडासह परिहारपुरा येथे अनेक वर्षांपासून हातभट्टी गावठी दारू लपून छपून विकली जात होती. ही माहिती मिळताच शहर गुन्हे शाखेच्या पथकाने भारतनगरसह परिहारपुरा येथे धाड टाकून सव्वीस ड्रम मोहा सडवासह दोनशे सत्याहत्तर लिटर गावठी दारू जप्त करून रस्त्यावर महापूर वाहण्यात आला. तब्बल एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांची अवैध गावठी दारूवर धडक कारवाई करण्यात आली. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे आता ॲक्शन मोडमध्ये आले असून पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखेच्या पथकाने जम्बो कारवाई केल्याचे दिसून येत आहे.
हातभट्टी गावठी दारूने अनेकांचा जीव गेला तर अनेकांच्या आजारावर विपरीत परिणाम झाला. यासोबतच याच गावठी दारूच्या व्यसनात गेलेल्या युवकांनी याच गावठी दारू विक्रेत्याकडून उधारसह व्याजाने पैसे घेऊन लाखो कर्ज झाल्याने काही युवकांनी भीतीपोटी आत्महत्या सुद्धा केल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. अशा स्थितीत अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वडाळी भारतनगर पारधी बेडासह परिहारपुरा येथे अनेक वर्षापासून हातभट्टी गावठी दारू लपून छुपून विकला जात असल्याची माहिती मिळताच शहर गुन्हे शाखेच्या पथकाने भारतनगरसह परिहारपुरा येथे धाड टाकून सव्वीस ड्रम मोहा सडवासह दोनशे सत्याहत्तर लिटर गावठी दारू जप्त करून रस्त्यावर महापूर वाहण्यात आला. यात तब्बल एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयाची अवैध गावठी दारूवर धडक कारवाई करण्यात आली. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखेच्या पथकाने जम्बो कारवाई केली. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त सागर पाटील, कल्पना बारवणकर यांच्या मार्गदर्शनात शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव तसेच पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार त्यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, सत्यवान भुयारकर, पोलीस कर्मचारी राजू अप्पा, फिरोज, अजय मिश्रा, मंगेश शिंदे, दिनेश नांदेड, चेतन कराडे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, राजिक रायलीवाले, अमर कराडे, महिला पोलीस कर्मचारी ज्योती झाडे, दर्शना वानखडे, वैशाली बनारसे यांच्यासह आरसीपी पोलीस पथकाने धडक कारवाई केली. याआधी फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक मेश्राम यांनी सुद्धा आपल्या पोलीस पथकाला सोबत घेऊन दोन्ही ठिकाणी खड्ड्यात मोहाचा सडवा पुरवून ठेवलेले अनेक ड्रम बाहेर काढून धडक कारवाई केली होती. आता गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईनंतर फ्रेजरपुरा पोलिसांनी भारतनगर पारधी बेडासह परिहारपुरा फ्रेजरपुरा परिसरात नियमित धडक कारवाई करावी असा सूर जनतेतून निघत आहे.